एक मराठा लाख मराठा अशी घोषणा देत नऊ ऑगस्टला मुंबईत मराठा क्रांती मोर्चा निघणार आहे आणि आतापर्यंत राज्यभरात झालेल्या मराठा क्रांती मोर्चांपेक्षा मुंबईतल्या मोर्चाला सर्वात जास्त गर्दी जमणार असल्याचं कळतंय. या भव्य मोर्चासाठी नेमकी काय तयारी सुरू आहे पाहूयात वैभव परबचा हा स्पेशल रिपोर्ट.
सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं. मेरी कोशिश है, मेरी कोशिश है, तेरे दिल में न सही तो मेरे दिल में ही सही, तेरे दिल में न सही तो मेरे दिल में ही सही, हो कहीं पर भी आग, लेकिन आग जलनी चाहिए, लेकिन आग जलनी चाहिए.
कुणी सोशल मीडियाच्या प्रचारात मग्न आहे तर कुणी फोनवरून विविध गोष्टींची जुळवाजुळव करतोय. बॅनर आणि पोस्टर छापून तयार आहेत. कुठलीही कसर बाकी राहू नये म्हणून महत्त्वाच्या लोकांच्या वारंवार बैठका होत आहेत. नऊ ऑगस्टला मुंबईत आतापर्यंतचा सर्वात मोठा मराठा क्रांती मोर्चा धडकणार आहे आणि त्यासाठीचीच ही सगळी लगबग सुरू आहे.
दोन ते तीन दिवसामध्ये सर्व प्रोसेस आम्ही चालू केल्या करायला. कमिट्या फॉर्म झाल्या. आज जवळजवळ पंधरा कमिट्या आमच्या फॉर्म्स आहेत. प्रत्येकजण कामाला लागलेला. आता ऑफिसमध्ये कोणी दिसत नाही, कारण सर्वजण ग्राउंड फील्डवरती आहे. कमीत कमी माणसं जरी आली तरी मुंबईच्या इतिहासातला हा सर्वात मोठा मोर्चा असणार आहे, अशा काही बातम्या येऊ लागल्या आहेत. शासन त्याप्रमाणे त्यामुळे कामाला लागलेलं आहे. काही नोडल अधिकारी त्यांनी प्रत्येक विभागाने आमच्याकडे दिलेले आहेत संपर्कासाठी, जेणेकरून कुठलीही कमतरता होऊ नये.
एक मराठा लाख मराठाची घोषणा देत आतापर्यंत राज्यभरात सत्तावन्न मोर्चे काढण्यात आले. प्रत्येक मोर्चात जवळपास लाखोंची गर्दी पाहायला मिळाली. मात्र नऊ ऑगस्टला मुंबईत होणारा मराठा क्रांती मोर्चा हा आतापर्यंतचा सर्वात भव्य मोर्चा असेल अशी माहिती समन्वयक देत आहेत. नऊ ऑगस्टला सकाळी अकरा वाजता भायखळ्यातल्या जिजामाता उद्यान ते आझाद मैदान असा मोर्चा काढण्यात येईल. त्यासाठी आतापर्यंत टोल फ्री क्रमांकाच्या माध्यमातून पाच लाखांपेक्षा अधिक लोकांशी संपर्क साधण्यात आलाय. फेसबुकच्या माध्यमातून तेवीस लाख त्रेपन्न हजार जणांपर्यंत मोर्चाची माहिती देण्यात आली आहे. व्हॉट्सअप आणि ट्विटरच्या मदतीनं मोर्चाच्या कार्यक्रमाची माहिती देणारे पोस्टर्स व्हायरल केले जात आहेत.
हा मराठा क्रांती मोर्चाचा मुंबईमधला संपूर्ण महाराष्ट्राचा मोर्चा आहे आणि प्रत्येकाला एक आमचं आव्हान असं आहे की आता आपल्याला या मोर्चामधून काहीतरी साध्य करायचं आहे आणि जे सरकारला प्रेशर दाखवायचं आहे या मोर्चा माध्य मोर्चाच्या माध्यमातूनच प्रेशर दिसणार आहे, तर ते प्रेशर लोकांना जा जनजागृती करून आम्ही तयार करतोय.
नऊ ऑगस्टला मोर्चासाठी ठाणे, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, औरंगाबाद, सोलापूर आणि कोल्हापूर या जिल्ह्यातले मराठा बांधव एकवटणार आहेत. त्यामुळं मुंबई आणि लगतच्या उपनगरातल्या रेल्वे स्टेशनवर रेल मराठा स्वयंसेवक तैनात ठेवण्यात येतील. मराठा मोर्चात सामील होणाऱ्या वाहनांसाठी बीपीटी सिमेंट यार्ड आणि वडाळा ट्रक टर्मिनल इथं पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. मोर्चासाठी बाहेरून येणाऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी पाच हजार स्वयंसेवकांची फौज सज्ज असेल. आतापर्यंत झालेल्या मोर्चांमधला महिलांचा मोठा सहभाग पाहता मोर्चाच्या मार्गावर पिण्याचे पाणी, शौचालय, कचरा कुंड्या अशा लहान मोठ्या सुविधा देखील पुरवल्या जातील.
आम्हाला कुठलीही गोष्ट फुकट नको. म्हणजे जसं बोललं जातं की एका मोर्चाला सवय लावली तर सगळेच मोर्चे तसे मागतील. मराठा मोर्चाला तसा आम्हाला कलंक लागता कामा नये अशी माझी तरी भूमिका आहे. म्हणून जे काय महानगरपालिका, राज्य सरकार जे काही ठरवेल त्या त्या पद्धतीने रूप त्या रूपाने आम्ही भरायला तसं तयार आहोत. प्रायव्हेट तत्वावर पण मोठ्या प्रमाणामध्ये सुविधा पुरवण्यासाठी असंख्य संस्था आणि असंख्य हात हे पुढे आलेले आहेत.
मोर्चादरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याचं आव्हान पोलिसांसमोर असणार आहे.
दिनांक नऊ तारखेला होणाऱ्या मराठा मोर्चासाठी मुंबई पोलिसांनी योग्य तो पोलीस बंदोबस्त नेमलेला आहे आणि ह्या सदर मोर्चाच्या वेळेला कोणताही अनुचित प्रकार होऊ नये याकरता सर्वतोपरी दक्षता मुंबई पोलीस घेत आहेत.
मराठा आरक्षण, कोपर्डी बलात्कार प्रकरणातल्या आरोपीला फाशीची शिक्षा आणि ॲट्रोसिटी कायद्यात सुधारणा अशा विविध मागण्यांची पुनरावृत्ती मुंबईतल्या मराठा क्रांती मोर्चाद्वारे करण्यात येणार आहे. मात्र ही फक्त मागणी नसून एल्गार असेल असा इशारा मराठा क्रांती मोर्चाच्या आयोजकांनी दिला आहे. वैभव परब, ABP MAJHA, मुंबई.